नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, आपलं शेळीपालनाचं, पिल्ल्यांचं, मेलचं, चाऱ्याचं नियोजन कसं आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर ही आहे बघा आपली लोखंडाची गव्हाण आणि हिला दोन्ही बाजूनी चारा खायला येतोय पिल्लांना. एका बाजूने बघा आपले मेल चारा खात आहेत, हे पहा एका बाजूने मेल आहेत आणि इकडच्या बाजूला दिसतात तुम्हाला, हे बघा हे सर्व पिल्ले आहेत. तर एका बाजूनी पिल्ले चारा खातात, एका बाजूनी मेल चारा खातात. तर अशी पद्धत आहे आपली मित्रांनो. तर आता यांचं, तर मित्रांनो यांचं चारा नियोजन आणि खुराक नियोजन, आमचा दिनक्रम कसा असतो बघा दिवसभराचा. आणि एकाच गव्हाणीमध्ये जवळपास तुम्हाला सांगतो तिकडून 20 पिल्ले खातात आणि इकडून 6-7 मेल आहेत आपले हे बिट्टलचे, इकडून हे खातात. तर एकाच गव्हाणीचा वापर आपण जवळजवळ 25 ते 30 पिल्ल्यांना करतोय बघा. तिकडून सर्व बारकाले पिल्ले घास खातात. आणि मेथी घास हा शेळ्यांचा, पिल्ल्यांचा खूप आवडीचा आहे मित्रांनो मेथी घास. तर सकाळ सकाळ आपलं यांना नियोजन असतंय, पहिला खुराक, सगळ्यांना खुराक असतो आपल्या बारकाल्यांना मोठाल्यांना सगळ्यांना खुराक असतो. आणि बघा सकाळी आपण 7-7:30च्या दरम्यान खुराक टाकला होता. आता त्या खुराकाच्या नंतर मध्ये आपण एक 10-11 वाजता घासाची एक कवळी टाकली होती. आणि आता बघा जवळजवळ 12:30 वाजलेत, आता एक घासाची कवळी टाकली. तर असं असतं आपलं यांना. आणि मेथी घास आणि खुराक यावरतीच आपले सर्व पिल्ले आणि मेल आहेत मित्रांनो. जास्त करून माझा खुराक आणि चारा याच्यावरती जास्त जोर आहे. कारण मित्रांनो जर चारा चांगला जर असेल पोटभर आणि खुराक जर असेल तर दुसरं काहीच लागत नाही पिल्ल्यांना. आणि मित्रांनो तुम्हाला दुसरी गोष्ट एक सांगायची, हे समोर आपले पिल्ले दिसतात, यांना आपण कुठल्याही प्रकारचा अजून टॉनिक किंवा जंताचा डोस कोणत्याही प्रकारचं औषध दिलेलं नाही आहे. तर तुम्ही म्हणत असेल मग एवढाले पिल्ले झाले त्यांना जंताचा डोस नाही, कोणत्याही प्रकारचं टॉनिक नाही, तरी पिल्ल्यांचं तेज चमक चांगली दिसते मेलची वगैरे. तर मित्रांनो याच्यासाठी आपण खास यांना सकाळच्या पारी देतो तो म्हणजे लिंबाचा पाला. आणि लिंबाचा पाला असा आहे मित्रांनो, का तो खूप भारी आहे आणि खूप आजारावरचा तो उपचार आहे लिंबाचा पाला जर म्हटलं तर. तर लिंबाच्या पाल्यापासून काय फायदे होतात ते तुम्हाला सांगतो मित्रांनो. पिल्लांच्या अंगावरती केस आहे ना, केस असे झिपारलेले कधी दिसणार नाही तुम्हाला. असे सॉफ्ट एकदम लिंबाचा पाला जर खात असतील तुमचे पिल्लं, शेळ्या, मेल, तर त्यांचं अंगावरती ना अशी चमक राहणार आणि झिपऱ्याचे केस कधीच तुम्हाला दिसणार नाही लिंबाच्या पाल्यामुळे. दुसरी गोष्ट, जंत होण्याचा विषयच नाही. लिंबाच्या पाल्याने कधीच तुमच्या पिल्लांना, शेळ्यांना जंत होणारच नाही. कारण हा माझा अनुभव आहे. आज 5 ते 6 वर्षापासून मी गोट फार्ममध्ये आहे, या काम करत आहे. तर तुम्हाला सांगतो, दर दिवस डेली किंवा 2 दिवसातून एकदा माझा लिंबाचा पाला असतो आहे आणि तो लिंबाचा पाला इतका आयुर्वेदिक आहे मित्रांनो. तर तुम्हाला सांगतो, मला कधीच जंताचा डोस किंवा टॉनिक वगैरे औषध त्यांना सुधारण्यासाठी पाजावं लागत नाही. फक्त दर दिवस नित्य नियमानं, नाही एखाद दिवस जमलं तर 2 दिवसातून, नाही जमलं तर 3 दिवसातून एकदा तरी माझा त्यांना आवर्जून लिंबाचा पाला हा असतोच. आणि त्या लिंबाच्या पाल्याची आणि मित्रांनो मेथी घास आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो, आपलं हे शेंगदाणा पेंड, ही सगळी शेंगदाणा पेंड, लिंबाचा पाला आणि मेथी घास याचीच कमाल आहे मित्रांनो आणि याचीच ही चमक आहे सर्व पिल्लांना. तर अशा पद्धतीनं आपलं नियोजन आहे मित्रांनो. शेळीपालनामध्ये चारा नियोजन, खुराक नियोजन ह्या जर गोष्टी असतील तर उत्तम क्वालिटीचं तुम्हाला सांगतोय आपल्याला त्याच्यापासून फायदा होणार आहे आणि खूप चांगले पिल्ले होतात. तर मित्रांनो, आपण जर शेळीपालन करत असेल तर आपल्या शेळ्यांना म्हणा, पिल्ल्यांना म्हणा, नाही तुम्हाला दर दिवस जमलं तर 2 दिवसातून, 3 दिवसातून एकदा तरी सकाळच्या पारी शेळ्या असू, तुमचे पिल्ले असू, मेल असू, त्यांना लिंबाचा पाला देत जा. आणि तो जर तुम्ही लिंबाचा पाला जर दिला तर तुम्हाला सांगतो, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा जंताचा ढोस किंवा कोणत्याही प्रकारचं टॉनिक शेळ्यांना, पिल्ल्यांना पाजण्याची गरज येणार नाही. नसेल तर माझा अनुभव तुम्ही घेऊन बघा आणि तुमच्या शेळ्यांना तुम्ही हा प्रयोग करून बघा. सहसा मी शेळ्यांना, पिल्ल्यांना कोणत्याही प्रकारचं टॉनिक आणि कोणत्याही प्रकारचा जंताचा डोस देत नाही. तर माझा जास्त करून लिंबाचा पाला दर दिवस नाही, मला समजा एखाद्या दिवशी कामामुळं जर लिंबाचा पाला आणायला जमलं तर 2 दिवसातून एकदा तरी माझ्या पिल्ल्यांना, शेळ्यांना लिंबाचा पाला असतो. आणि मित्रांनो, त्याच्याचमुळं आपला जो काय हा जंताचा डोससाठी खर्च होतो आहे किंवा तुमचा टॉनिकसाठी खर्च होतो आहे आणि आणखीन किंवा शेळ्या आजारी वगैरे पडतात, तर मित्रांनो ह्या लिंबाच्या पाल्यामुळं आजारीसुद्धा सहसा पडत नाही आणि जंत तर होणारच नाही. तुम्ही बघू शकता सगळ्या पिल्लांची चमक, क्वालिटी कशी आहे.
तेच कसं आहे बघू शकता. हे बारकाले पिल्ले तिकडच्या बाजूने मी तुम्हाला जाऊन दाखवतो. तर हे तेच केवळ लिंबाचा पाला, आपली शेंगदाणा पेंड खपरी, मेथी घास अशा प्रकारचं नियोजन आहे मित्रांनो माझं. आणि त्याचाच हा हे आहे रिझल्ट आहे. तर चला तुम्हाला त्या बाजूलासुद्धा त्या कप्प्यात जाऊन पिल्लं दाखवतो. तर बघा मित्रांनो, हे बघा आपण ह्या कप्प्यामध्ये आलेलो आहे. तर बघा पिल्ले आपले अशा पद्धतीची क्वालिटी आहे. तर तुम्हाला सांगतो जवळपास आता हे पिल्ले आपले 2 महिन्याच्या वर झालेत किंवा 2 महिन्याचे काही झाले असतील, काही 2 महिन्याच्या वर झाले असतील. तर तुम्हाला सांगतो यांना कुठल्याही प्रकारचा आपण जंताचा डोस दिलेला नाही आहे. फक्त यांना माझं खुराक आणि चाऱ्यावरतीच माझा जास्त जोर आहे. तर तुम्हाला सांगतो त्याच्यामुळं माझा हा जो काय शेळीपालनाचा व्यवसाय आहे हा माझा व्यवसाय जवळपास तुम्हाला सांगतो 4 वर्षापासून चालू आहे. आणि 4 वर्षात जो अनुभव मला आलेला आहे तोच अनुभव मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करत आहे. आणि तुम्हीसुद्धा नक्कीच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बोध घेऊ शकता. आपल्या शेळ्यांची पिल्ल्यांची जर तुम्हाला काळजी घ्यायची असेल तर तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीने नाही तुम्हाला दर दिवस जमलं तरी 2-3 दिवसातून एकदा तुम्ही त्यांना जंताचा ढोस देण्याची, आपलं जंताचा ढोस ना गरज नाही, आपलं लिंबाचा पाला द्यायची गरज आहे. तर तुम्ही 2-3 दिवसातून एकदा तरी त्यांना लिंबाचा पाला द्या. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो. आणि तर कशी वाटते आपली क्वालिटी पिल्ले, शेळ्या, मेल, तर हे आहेत सर्व आपले मेल मित्रांनो. याच्यामध्ये पलीकडच्या बाजूला सगळे मेल आहेत, अलीकडच्या बाजूला हे याच्यात जवळपास जवळजवळ आणि हे सगळे आपले शिरोई क्रॉसचे पिल्ले आहेत मित्रांनो. तर याच्यात बोकड कमी आहेत आणि पाठी जास्त आहेत, म्हणजे मेल ज्या कमी आहेत आणि फिमेल जास्त आहेत. तर अशा पद्धतीने आपलं नियोजन आहे. आणि जवळपास तुम्हाला सांगतो आता ही आपले एक 2 महिन्याच्या आसपास पिल्ले विकायला येतील. साधारणपणे मी 4 महिन्यात पिल्ले विकतो. तर अशा पद्धतीने आपलं नियोजन आहे. आणि ह्या बाजूला तुम्ही बघू शकता, इकडे बघा छताला आपण घमेले अडकवलेले आहेत. तर याच्यामध्ये आपण खुराक घालतो, इथं पाणी ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीचं आपलं नियोजन आहे. आणि काही वेळेस इकडे दोऱ्या बांधल्या, इकडे सुद्धा घासाचा मुठी बांधतो मी. तर अशा पद्धतीनं आपलं नियोजन आहे. तर आपण मित्रांनो लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपलं हे जे नियोजन आहे पिल्ल्यांच्या शेळ्यांचं, तर हे आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा याच्यातून फायदा होईल. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनासुद्धा काहीतरी घेण्यासारखं आहे जे ते घ्या, जे घेण्यासारखं नाही ते सोडून द्या. एवढीच माहिती मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. तर पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर, आणि लाईक करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.